आडगाव येथील ज्ञानेश्वर संतोष शिंदे यांच्या शेतात एका बिबट्याचे कलेवर आढळून आले. त्यानंतर आडगाव येथीलच मंगेश उत्तम लबडे यांच्या शेतातही एक बिबट्या मृत अवस्थेत आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. सदर बिबट्यांचे सर्व अवयव सुस्थितीत असल्याचं निदर्शनास आलंय. मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होण्यासाठी प्राथमिक पाहणी आणि शवविच्छेदनानंतर पशुधन विकास अधिकारी नाशिक यांनी नमुने संकलित केले आहेत. ते पुढील तपासासाठी न्यायवैद्यक प्रयोगशाळेत पाठविण्यात येणार आहेत. त्यानंतर वन्य प्राणी उपचार केंद्र म्हसरूळ येथे सहाय्यक वनसंरक्षक नाशिक पश्चिम आणि वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या समक्ष या मृत बिबट्याचे पूर्णपणे दहन करण्यात आले. या भागात गेल्या तीन महिन्यात बिबट्या मृत्युमुखी पडण्याचे तीनदा घटना घडल्यानं शंका कुशंका चर्चिल्या जात आहेत. विषप्रयोग करणारी टोळी इथे वावरत असावी असाही कयास केला जातोय, कारण या घटना संशयास्पद आहेत. या बिबट्याचे वय सात ते आठ वर्ष इतके होते. मध्यरात्रीच्या सुमारास त्याचा मृत्यू झाला असावा असा अंदाज व्यक्त होत आहे. Disha news bureau, Nashik.